नमस्कार मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपल्या चॅनलवर आज आपण चर्चा करणार आहोत एक मोठा I P O L G Electronics India I P ओबद्दल. हा I P O भारतीय बाजारात खूप चर्चेत आहे. चला तर मग पाहूया या I P ओचे संपूर्ण तपशील, संधी आणि धोके. कंपनीची ओळख. एल जी हा एक साऊथ कोरिया बेस्ड बहुराष्ट्रीय ब्रँड आहे, ज्याची ओळख आपण सर्वजण जाणतो. Refrigerator, washing machine, A C, L E D T V अशा घरगुती उपकरणांमध्ये एल जी भारतात आघाडीवर आहे. पुणे आणि नोएडा येथे एल जीची उत्पादन फॅक्टरी आहेत आणि आंध्र प्रदेशात श्री सिटी येथे जवळपास सहाशे मिलियन डॉलर्स गुंतवणुकीचे नवीन प्लांट सुरू होत आहे. I P O तपशील. आता पाहूया I P ओचे तपशील. I P O हा ऑफर फॉर सेल स्वरूपात आहे, म्हणजे कंपनीला थेट नवीन निधी मिळणार नाही, तर कंपनी आपला पालक हिस्सा विकणार आहे. या I P O अंतर्गत सुमारे दहा पॉईंट अठरा कोटी शेअर्स विकले जातील, जे साधारण पंधरा टक्के हिस्सा आहे. प्राइस बँड ठेवला आहे रुपये एक हजार ऐंशी ते एक हजार एकशे चाळीस रुपये प्रति शेअर. I P O सुरू होईल सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला आणि बंद होईल नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला. अंदाजे लिस्टिंग डेट असेल चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. एकूण I P Ocha आकार असणार आहे सुमारे पंधरा हजार कोटी रुपये. I P ओसाठी लॉट साईज तेरा शेअर्स आहे. गुंतवणूकदारांचा वाटा: रिटेलसाठी साधारण पस्तीस टक्के, क्यू I बीसाठी पन्नास टक्के आणि एन I आयसाठी पंधरा टक्के राखीव आहे. आता आपण या I P ओमध्ये पाहूया फायदे काय आहेत. या I P ओमध्ये गुंतवणूक करण्यामागे काही पॉझिटिव्ह गोष्टी आहेत. एक, एल जी हा भारतीय घरगुती उपकरण बाजारात विश्वसनीय ब्रँड आहे. दोन, इलेक्ट्रॉनिक्स आणि कन्झ्युमर ड्युरेबल्स मार्केट भारतात झपाट्याने वाढत आहे. तीन, कंपनी नवीन प्लांट सुरू करत असल्याने उत्पादन क्षमता वाढेल. चार, सध्या भारतीय I P O बाजार खूप जोरात आहे, ज्याचा फायदा एल जीला होऊ शकतो. मात्र काही धोकेसुद्धा लक्षात घेणे गरजेचे आहे. एक, I P O O F S प्रकारचा असल्यामुळे कंपनीला नवीन पैसा मिळणार नाही. दोन, किंमत जास्त असल्याने काही विश्लेषकांनी ओव्हरव्हॅल्युएशनचा इशारा दिला आहे. तीन, शेअर मार्केटमधील उतारचढाव I P ओच्या परफॉर्मन्सवर परिणाम करू शकतात. चार, I P O नंतर शेअरचे मूल्य कधीकधी लिस्टिंग प्राईसपेक्षा खालीही येऊ शकते. तर मित्रांनो, कंपनीचा रेड हेरिंग प्रॉस्पेक्टस नीट वाचा आणि दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवा आणि शक्य असल्यास आर्थिक सल्लागारांचा सल्ला घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे हार्दिक आभार. माहिती आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.